पृथ्वीवरच्या प्रत्येक प्राण्याला आयुष्य जगताना एका जोडीदाराची गरज असते, तशी माणसाला सुद्धा आयुष्य जगताना एका जोडीदाराची आवश्यकता असते. पुनरुत्पादन करून पृथ्वीवरचं जीवन संतुलित ठेवण्यासाठी उत्क्रांतीनं सजीवांना दिलेली ही एक देणगी आहे. याच नियमानुसार मनुष्य प्राण्याला सुद्धा आपल्या आयुष्यात एक जोडीदार निवडावाच लागतो. त्यालाच आपण विवाह किंवा लग्न म्हणत असतो. जन्म घेणाऱ्या जवळपास प्रत्येक माणसालाच स्थिर मानसिक आयुष्य व्यवस्थित ठेवेल आणि आयुष्यात बिनशर्त पाठिंबा देईल असा एक जोडीदार हवा असतो. त्यामुळे आयुष्यात लग्न या गोष्टीला आपल्याकडे असाधारण महत्व आहे आणि म्हणूनच योग्य जोडीदार भेटणं ही माणसाच्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. अर्थातच जगातल्या सगळ्याच समाजांमध्ये लग्नाचा निर्णय करताना खूप विचार विमर्श केला जातो, परंतु अलीकडं मुलांची लग्न न जमणं ही एक गंभीर समस्या होत चालली आहे. मग यामागची ॲक्च्युअलमध्ये कारणं काय आहेत, याच महत्त्वाच्या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील, व्यक्त व्हा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये लग्नाला पवित्र मानलं जातं, परंतु सध्याची तरुण पिढी जोडीदार मिळवण्यात अपयशी ठरताना दिसते. maharastra राज्यातही ही समस्या दिवसेंदिवस भीषण होत चालली आहे. आता यामध्ये काही प्रमुख कारणं आहेत. यातील कारणं म्हणजे वैयक्तिक कारणं, सामाजिक आणि आर्थिक कारणंही. यातील लग्न न होण्यामध्ये सर्वात मोठं कारण हे सामाजिक कारण आहे. कारण लग्न जमवताना मुलाकडील प्रत्येक गोष्ट आपल्याकडे खूप बारकाईनं पाहिली जाते. त्यामध्ये मुलाची जमीन, घर, नोकरी आणि कुटुंब आणि सामाजिक स्थान सुद्धा या गोष्टींची खूप चौकशी केली जाते. परंतु आपल्या maharashtraत मध्यमवर्गीयांची समस्या अधिक आहे, तर दुसरीकडे मुलींच्या अपेक्षा खूप वाढलेल्या दिसत आहेत. मुलींच्या पालकांकडून खूप मोठ्या प्रमाणावर शहरी संस्कृतीला प्राधान्य दिले जाते. ग्रामीण भागात मुली देण्यास पालक देखील उत्सुक नाहीयेत. हे सगळं थोडक्यात सांगायचं झाल्यास मुलींच्या घरच्यांना शहरात असणारा, शहरात घर असणारा, चांगली नोकरी असणारा आणि वरून चांगली जमीन असणाराच मुलगा हवाय. परंतु या सगळ्या साच्यात बसणाऱ्या मुलांची संख्या खूपच कमी आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील मुलांना लग्नासाठी मुली न मिळणं ही एक गंभीर समस्या बनत चालली आहे. परंतु समाजानं हे स्वीकारलं पाहिजे आणि समजून घेतलं पाहिजे की शहरात स्थिर नोकरी मिळवणं, घर घेणं या गोष्टी मंत्र वाचून पूर्ण झाल्यासारख्या नक्कीच नाहीयेत. परंतु समाजाच्या अशा मानसिकतेमुळे तरुणांच्या डोक्यावरील ताण आपल्याला वाढताना दिसतोय. परिणामी काय होतंय तर मुले लग्न करण्यासाठी आर्थिक स्थिती चांगल्या करण्यामागं धावतायत आणि मग वय वाढतं आणि मग एक नवीन समस्या निर्माण होते. अर्थातच वय जास्त असल्यावरही मुली मिळत नाहीयेत. काही लोक तर मी अशी पाहिलेत की मुलींच्या पालकांचा हट्टच असतो की मुलाला सरकारी नोकरी पाहिजे. म्हणजे एकीकडे भारतातील औद्योगिकरणामुळे देशातील खाजगी रोजगारांचे प्रमाण वाढले, परंतु खाजगी नोकरीमध्ये कोणत्याही प्रकारची सुरक्षितता नसल्यामुळे मुलीच्या पालकांकडून सरकारी नोकरीला अग्रक्रम दिला जातोय.
परंतु सरकारी नोकऱ्यांचे कमी असणारं प्रमाण व प्रचंड स्पर्धा असल्या कारणानं खूपच कमी मुलं सरकारी नोकरी मिळवण्यास यशस्वी ठरतात. परिणामी उरलेल्या मुलांना परंपरागत व्यवसाय करून लग्नाच्या समस्येला सामोरं जावं लागते. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकरी नवरा नको ग बाई ही मुलींची झालेली मानसिकता. आपल्या देशातील जवळपास 60% लोक शेतीवर उदरनिर्वाह करतात, परंतु मुलांना वंश परंपरागत मिळालेली जमीन देखील खूपच कमी असते. त्याचप्रमाणे जलसिंचनाच्या सोयी उपलब्ध नसल्यामुळे भारतीय शेती खूपच अल्पविकसित आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मुली द्यायला पालक सुद्धा तयारच नाहीयेत. परिणामी शेतकरी मुलांना लग्न करताना बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागतंय. सध्या गरज आहे आपल्या मानसिकतेमध्ये बदल करण्याची, कारण पालकांनी आणि मुलींनी हा विचार केला पाहिजे. जर आपण सरकारी नोकरीच्या शहरी मुलांच्या मागे पळतो, पण तोच मुलगा जर व्यसनी निघाला किंवा वाईट मार्गावर असणारा निघाला तर त्या मुलीचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होतं. परंतु काही शेतकरी मुलं निर्व्यसनी असतात, अत्यंत सरळ मार्गाने जीवन जगणारी असतात. अशा ठिकाणी आपली मुलगी खुश राहू शकते असा विचार पालकांनी करणं आवश्यक आहे. आता मुलांना लग्नासाठी मुली मिळण्याचं वैज्ञानिक कारण म्हणजे स्त्री पुरुष गुणोत्तर. निसर्गात अजूनही 1000 पुरुषांमागे केवळ 950 स्त्रियांचा जन्म होतो. पूर्वी तर यापेक्षा गंभीर स्थिती होती. त्यामुळे मुलांमध्ये जोडीदार मिळवण्याची स्पर्धा अजून जास्त वाढताना दिसते. सध्या भारतामध्ये 1000 पुरुषांमागे केवळ 943 स्त्रिया आढळतात. महाराष्ट्रामध्ये तर हे प्रमाण 923च आहे. आता ही सर्व कारणं असताना देखील तरुणांना वैयक्तिक कारणांमुळे सुद्धा या समस्येला सामोरं जावं लागतंय. अर्थातच आता मुलांच्याही अपेक्षा वाढल्या आहेत. मुलगी दिसायला सुंदरच असावी, उच्च शिक्षित असायला हवी, मोठ्यांसोबत नम्रपणे बोलणारी असावी, सुसंस्कृत असावी, घर सांभाळणारीच हवी, मुलांचं सगळं ऐकणारी हवी आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्या विचाराशी जुळवून घेणारी असावी, असा एक नवीन प्रकार उच्च शिक्षित तरुणांमध्ये पाहायला भेटतोय. अर्थातच पुरुष प्रधान संस्कृतीचं भूत चढलेल्या मुलांना स्वतःच्या अपेक्षांमुळे लग्नासाठी मुली मिळत नाहीयेत. अर्थातच वाढत्या उदारीकरणामुळे मुलींच्या आणि मुलांच्या दोघांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. परंतु गरज आहे मुलींनी मुलांच्यातील गुण पाहण्याची आणि मुलांनी सुद्धा मुलींना नोकरी किंवा व्यवसाय करायचा असेल तर त्याला पाठिंबा देण्याची. मुलीला तिचं म्हणणं मांडण्याचा व ऐकून घेण्याचा अधिकार द्यायला हवा. म्हणजेच मुलींनी आणि मुलांनीही आहे या परिस्थितीतच मनाने एकमेकांचा स्वीकार केला तर अनेक प्रश्न सुटतील. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या व्यक्त व्हा या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा.